इकडे पहा, make 5 triangle using 3 line. म्हणजे काय, हे ट्रायंगल आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला 3 रेषा अशा ओढायच्या जेणेकरून 5 ट्रायंगल तयार झाले पाहिजे, 5 त्रिकोण तयार झाले पाहिजे. चला कोण करून दाखवते? 3 रेषा ओढायच्या. किती?
3.
चला करून पहा, करून पहा. बघ झालं, येत नाही? चला या कोण येते? त्रिकोण कुठे तयार झाले? हे त्रिकोण तयार झाला, हे हे या कोण येते? पटकन या. किती त्रिकोण तयार झाले मोजलं?
1, 2, 3.
3च तयार झाले. गेलं, चुकलं, हो की नाही? चला या गणेश. किती त्रिकोण तयार झाले रे?
4.
4 झाले. चला या, या पटकन.
झालं, कळलं.
<laughs> चल ये श्रावण.
हॅलो.
फक्त 5 त्रिकोण, जास्त नाही.
राम राम.
1 2 3 4 5. नंबर दे त्याला. हा त्रिकोण आहे का मला सांगा बरं? आहे? हे पहा असं आहे ते.
मॅडम.
करून दाखवू?
मॅडम, मॅडम, हो ना मॅडम.
मॅडम, मी करू?
हे पहा, 1 2 3 4 5. क्लॅप करा.